नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ असे मका वडे बनवूया. आज आपण मकाच्या कणसापासून मकाचे वडे बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे स्वीट कॉर्न असं मकाचं एक मोठं कणीस घेतलेलं, त्याचे असे दाणे काढून घेतलेले आहेत आणि इथे मी एक कांडी लसूण आणि एक आल्याचा तुकडा. तर सुरुवातीला आपण आता हे दोन्ही मिक्सरला फिरवूया आणि हे आपल्याला असं एकदम बारीक अशी याची पेस्ट करायची नाही, तर जाडसर अशी आपल्याला याची भरड करून घ्यायची. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला अशी जाडसर अशी भरड करून घ्यायची, जास्त बारीक नाही करून घ्यायची. तर आता आपण दुसरे मसाले पाहूया. तर इथे पहा, मी एक वाटी असं बेसनचं पीठ घेतलेलं आहे, हे आपल्याला आवश्यकतेनुसार वापरायचं. एक वाटी अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि यातले मी स्वीट कॉर्न ठेवले होते थोडेसे. दोन चमचे तीळ, इथे मी जिरा पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ आणि इथे बेकिंग सोडा अर्धा चमचा, चिली फ्लेक्स अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद. तर आता आपण वड्याचं पीठ मिक्स करूया. आणि मकाच्या दाण्याची भरड केलेली मी याच्यात एका मोठ्या भांड्यात अशी काढून घेतलेली आहे. तर याच्यात आपल्याला अख्खे मकाचे दाणे घालायचे, म्हणजे हे दाताखाली जर आले तर याची चव अगदी मस्त लागते म्हणून. आणि हे सगळे मसाले याच्यात मिक्स करायचे. आणि मकाचे वडे बनवताना आपल्याला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या याच्यात घातल्या तरीही चालतात, कारण मी भाज्या न घालता असेच बनवत असते, म्हणून मी अशा प्रकारे तुम्हाला दाखवते. आणि याला मळण्यासाठी अजिबात असं पाणी लागत नाही. आता आपल्याला अर्धी वाटी मी बेसन घेतलेलं आहे, जसं लागेल तसं आपण याच्यात बेसन मिक्स करूया. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. हे पहा, वड्याचं पीठ आपल्याला असं करायचं, भजीच्या पिठाप्रमाणे, जास्त घट्ट नाही करायचं, भजीच्या पिठाप्रमाणे करायचं. आणि याच्यात आपल्याला आता मला सगळी एक वाटी असं बेसन लागलेलं आहे, तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त मकाच्या दाण्यावर बेसन पिठाचं प्रमाण ठरतं. तर आता आपण वडे तळूया. आता कढईत तेल तापत ठेवलेलं आहे, तिथपर्यंत मी तुम्हाला वडा कसा बनवायचा ते दाखवते. आपण ज्या प्रकारे मेदू वडा बनवतो त्या प्रकारे असा गोल बनवायचा आणि ह्या चमच्याला आधी पाणी असं लावून घ्यायचं आणि याच्यात आपल्याला असं होल पाडायचा आणि असा कढईत असा सोडायचा असा. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी वडा करून घेतलेला आहे आणि आपल्याला असं तो डायरेक्ट असं तेलात सोडायचा.
तर आपण आता तेलात चार वडे सोडलेले आहेत आणि आता हे एकदम जास्त मोठ्या गॅसवर नाही तर मध्यम गॅसवर असे तळून घ्यायचे. मस्त, अगदी मस्त होतात हे वडे, एकदम खुसखुशीत. आता वडे आपले अगदी मस्त असे तळलेले आहेत. तर हे पहा, अगदी मस्त असे आणि रंगही कसा छान आलेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. आणि हे वडे कसे अगदी मस्त होतात, मऊही होतात आणि चवीलाही एकदम अप्रतिम लागतात. जसे सुरुवातीला आपण वडे सोडले तसेच आता आपण हे सगळे वडे सोडून घेऊया. हे पहा, मकाचे वडे आपले सगळे तळून झालेले आहेत आणि आता मकाचे वडे आपले खाण्यासाठी तयार आहेत. हे पहा, अगदी मस्त असे होतात, एकदम फुसके, हलके हलके असे आणि खायला एकदम मस्त लागतात. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.